सगळ्यात अगोदर दिवाळीच्या सगळ्या माझ्या ताईंना खूप खूप शुभेच्छा. तर मला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकायला जमणार नाही, कारण तुम्हाला तर आता सगळ्यांना माहितीच आहे की आता दिवाळीची तयारी सगळ्यांची चालू आहे आणि तसंही 2-3 दिवस मी काही व्हिडिओ पण टाकले नाही, कारण वेळ पण मिळत नाही. घरात जरा साफसफाईची कामं चालू होती. त्यानंतर मग आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ टाकायला आता जमणार नाही, म्हटलं हेच सांगावा. आणि टाकायला जमणार नाही म्हणजे मी प्रयत्न करेल तसे टाकायचे, पण शक्यतो कमी व्हिडिओ येतील आणि समजून घ्या. त्यानंतर रेसिपी पण मी टाकेल, जसं मी घरात एखादा पदार्थ किंवा मेनू बनवेल तसं मी ते रेसिपी म्हणून व्हिडिओ टाकेल. आणि एक ताई मला अशी बोलली की लाईक केल्यावर पैसे मिळतात, तर हे खूप चुकीचं आहे. लाईक केल्यावर एकही रुपया मिळत नाही आपल्याला, फक्त एक मोटिवेशन म्हणून, बाकी काहीच नाही. पण लाईक करायचे पैसे मिळत नाही. आणि अजून एक म्हणाल्या त्या ताई की सबस्क्राईब करायला पैसे लागतात, तर हे पण खूप चुकीचं आहे. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही, लाईकसारखंच असतं ते. आणि ठीक आहे, तुम्हाला नसेल करायचं सबस्क्राईब, तुम्ही नाही करू शकत, नाही केलं तरी पण चालेल, एवढं काही नाही आहे. पण असं बोलू नये असं तरी मला वाटतं, कारण एवढं कोणी आता अनपढ राहिलेलं नाही. सगळ्यांना माहिती आहे की लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे वगैरे काही लागत नाही, ते आपण करू शकतो. आता तसं पाहायला गेलं तर मी व्हिडिओ जेव्हा म्हणजे बनवत असते किंवा व्हिडिओ करताना असं बोलत असते की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पण त्याचा एक फायदा म्हणजे आपल्याला तेवढंच चांगलं असं पॉझिटिव्ह फील होतं, बाकी काहीच नाही. आणि त्याच्यात आता अजून एक ऑप्शन आहे हाईपचं, तर आपण हाईप केलं तर पॉईंट पण वाढतात. पण मी हे आजपर्यंत तरी बोलले नाही. हे फीचर येऊन जवळजवळ 2 महिने झालेत, तरी पण मी एकदासुद्धा व्हिडिओमध्ये असं बोलले नाही की हाईप करा चॅनलला, की त्यांनी पॉईंट वाढतं. एकाने जरी हाईप केलं तरी 5000 पॉईंट वाढतात, हे मी एकदासुद्धा कोणाला म्हटले नाही. आणि अजून एक फीचर आहे यूट्यूबमध्ये की सुपर thanks म्हणून, तर त्याच्यावर पैसे पाठवतात लोक, खूप लोक पैसे पाठवतात, 50, 100, 200, म्हणजे जशी इच्छा असेल तसं आपण ते पाठवू शकतो. पण मी हेही सुद्धा कधी कोणाला बोलले नाही, काही गरजच नाही पडत. आणि मी त्यामुळे कोणाला असं काही बोललेसुद्धा नाही आणि फक्त सबस्क्राईब आणि लाईकचं बोलत असते, बाकी काहीच नाही. पण त्या ताई अशा बोलल्या की लाईक केल्यावर पैसे मिळतात आणि सबस्क्राईब करायला पैसे लागतात, हे खूप चुकीचं आहे. मी परत एकदा सांगते, हा गैरसमज काढून टाका आणि छान अशी दिवाळी करा आणि भाजून वगैरे घेऊ नका, कारण आता सगळ्यांचीच धावपळ चालू असेल असं मला वाटतं. आणि बाकी काहीच नाही. आणि जसे येईल म्हणजे जसं मला वेळ मिळेल तसे मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, पण शक्यतो व्हिडिओ मला टाकायला जमणार नाही. त्यामुळे मी म्हटलं आज एक छोटासा ब्लॉग करून शूट करून चॅनलवरती अपलोड करावा, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.